जय जवान जय किसान दादा. तुम्ही बघू शकता आमचं गाव दिसून राहिलं तुम्हाला. बघा, मी स्लॅबवर आहे दादा आणि हे माझी आई, हा माझा पुतण्या दिसून राहिला असेल. आणि हे भाऊ अं, टप त्यांनी टप्पर आणलं संग. कायले आणलं हे तुम्हाला दिसून जाईल. बघा, त्यांनी टप्पर आणलं. आणि हे बघा, आमच्या वरचा माला चालू आहे बांधणं, दुसरा मजला. हे सगळं यूट्यूबच्या भरोशावर बरं दादा. हे बघा, मी व्हिडिओ काढून राहिलो दादा. हे आमच्या बाजूलाच ठेक ठेकेदार आहे. हे मिस्त्री काम करून राहिले, दिवाला बांधून राहिले, दिसत असेल तुम्हाला. आणि गावातून दुसरा नंबर आमचा आमचा आहे, समजलं? दुसरा नंबर. आणि हे दिसून राहिले असेल तुम्हाला मायाबीन. आणि सांगतो तुम्हाला, ए, पाणी आलं मगाशी. आणि हे भाऊ बघा, जेठालाल म्हणते येईल, त्याचं नाव राजो जेठालाल नाही आहे बरं, पण चिडवते ते येईल जेठालाल म्हणून. बिचाराचं नाव हे आहे, काय आहे म्हणते, अं, सचिन. सचिन हा पा, हे आपले ठेकेदार होय. बघा कसे आहे ठेकेदार, हा तार करू राहिले. आणि हे बघा आपले, आणि हा बघा आपला अं, सचिन भाऊ म्हणजे उर्फ जेठालाल भाऊ.
बघा आता कसे काय करू राहिले ते.
काय काय.
हां, माल लावून राहिले म्हटलं. हां, पुरा बारकीनं त्याला भेवून लागत राजो. किती उंच आहे पा, आहे वाकू वाकू लावते. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असं कधी काम बघितलं असेल तुम्ही तर समजलं काय? हां, बघा दिसून राहिलं तुम्हाला. आता बनवून राहिलं घर आपलं. हां, पूर्णच घर दाखवतो तुम्हाला बनल्याबरोबर. हां, व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता ते ते मगाशी आणले नाही का ते पत्रा, बघा असा आहे तो गोल करासाठी. म्हणजे त्यात भरण, मग हे त्यात माल भरण, माल भरला का मग त्यात गोल निघन. तो मगाशी दादानं पत्रा आणला ना, हेच होय दादा ते लावून राहिले पत्रा, ते दिसून राहिले तुम्हाला. हां, पाहून घ्या पूर्ण. मग आणि तुम्ही दाखवलं नाही. हे आमचे ठेकेदार होय, खतरनाक माणूस आहे राजू हा ठेकेदार. दिसते तसा नाही आहे, भला खतरनाक आहे. दिमाग आणि दिमागानंच घर बनवते. हा सगळं ह्या ठेकेदाराच्या दिमागानं चालून राहिलो आपण, कारण की माणूसच भला खतरनाक आहे, इंजिनियरसारखा दिमाग आहे ठेकेदारचा. समजला काय? बघा कसे बांधून राहिले.
हा.
हां हां समजले काय? हा नाद नाही करायचा भाऊ ठेकेदार साहेबाचा. आणि ते शुभम भाऊ आहे, ते बाजूचे जेठालाल जेठालाल उर्फ सचिन भाऊ, आणि ते मिस्त्री होय. बघा हे होय असं आपलं बांधलं भाऊ. अजून समोर बांधा लागते बरं, एवढंच नाही. मग लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. समजलं काय? जय जवान जय किसान.